Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अभोणा त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवरील भ्याड हल्ल्याचा निषेध, मुजोर हल्लेखोरावर कारवाई करण्याची अभोणा पोलिसांना निवेदन सादर. दिनांक 20 सप्टेंबर रोजी त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा अभोणा परिसरातील पत्रकारांच्या वतीने निषेध करण्यात आलाय. भ्याड हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी याबाबत अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे यांना निवेदन देण्यात आले. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न, समस्या व्यवस्थेपुढे मांडण्याचे काम पत्रकार आपल्या बातमीदारीतून करत असतात. मात्र पत्रकारांच्या सुरक्षेचा प्रश्न सध्या मोठ्या प्रमाणात निर्माण झालाय. शनिवार दिनांक 20 सप्टेंबर रोजी त्र्यंबकेश्वर येथे सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आयोजित बैठकीचे वार्तांकन करण्यासाठी जात असलेल्या नाशिक येथील इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार किरण ताजणे, योगेश खरे, अभिजित सोनावणे या पत्रकार बांधवांवर पार्किंग वसुली करणाऱ्या गुंडांनी हल्ला केला. यात पत्रकारांना गंभीर दुखापती झाल्या. त्यांच्यावर नाशिक येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा हल्ला करणाऱ्या गुंडांवर अत्यंत कडक कारवाई करावी, जेणेकरून यापुढे पत्रकारांवर हल्ला करताना गुंड प्रवृत्तीचे लोक विचार करतील. या घटनेचा अभोणा परिसरातील पत्रकार बांधवांच्या वतीने या भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध करण्यात आलाय. संबंधित गुंडांवर कठोरातील कठोर कारवाई व्हावी या मागणीचे निवेदन सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे यांना देण्यात आले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब बोरे, सुभाष शहा, किरण सूर्यवंशी, भरत पाटील, पद्मभूषण शहा, प्रकाश बागुल आदी सह पत्रकार बांधव उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, अभोणा, कळवण.